गुहेच्या बाहेर थांबल्याच्या नंतर एक थोडं भीतीदायक वातावरण जाणवतंय. जय शिवराय मित्रांनो, मी शुभम घेऊन आलोय परत एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर आज आपण जाणार आहोत किल्ला केंजळगडवर. तर इथून आपल्याला पाठीमागे जर बघितलं तुम्ही तर रोहिडा किल्ला दिसतोय. आपला एक एक किल्ला, दोन किल्ले झालेत. त्याच्या अगोदर आपण रोहिडा किल्ल्यावर गेलो होतो. तर हाच तो त्याच्या बॅक साईडने आता आपण चाललोय आणि आपल्याला ह्या साईडला जायचं आहे जिकडे आपल्याला केंजळगड लागेल. तर चला मग भेटूया किल्ल्याच्या पायथ्याशी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण किल्ल्याचा ट्रेक, किल्ल्याचा इतिहास आणि किल्ल्याची बांधणी बघणार आहोत. आता तेवढं अवशेष वरती नाही आहेत, पण जे काय आहे ते कव्हर करूयात. केंजळगड हा किल्ला सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात येत असून साताऱ्यावरून किल्ल्याचं अंतर पासष्ट किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तसेच पुण्यावरून ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. एक पंधरा मिनिटाचं अंतर अजून बाकी आहे. तर आपल्याला शंभू महाराजांचं एक स्मारक लागले. जेव्हा तुम्ही केंजळगड किंवा रायरेश्वर कुठल्याही किल्ल्यावर जात असताना आपल्याला जाताना डाव्या साईडला हे स्मारक बघायला मिळतं. तर तिथेच भैरवनाथाचं मंदिरसुद्धा आहे, तर तुम्ही थांबून दर्शन घेऊ शकता. किल्ला संरचनेनुसार एक सपाट टोक ऑफ अंडरलिंग दगडी शिखर आहे. वरून तो एक गरुडाच्या टोपीसारखा दिसतो, कारण शिखरावरून तीस ते चाळीस फूट उंच दगडी खिंड दिसते. जेव्हा आपण घाट चढून वर येतो तेव्हा आपल्याला इथे एक दिशादर्शक पाटी दिसती, ज्यावर रायरेश्वर किल्ल्याचा आणि केंजळगड किल्ला मेन्शन केलंय. तर रायरेश्वरला जायचं असेल तर राईट साईडला जायचंय आणि जर केंजळगडला जायचं तर या लेफ्ट साईडला, जी माझ्या बॅक साईडला दिसते. आणि वर गेल्याच्या नंतर आपल्याला ओहळी म्हणून गाव लागेल, तर त्याच गावापासून केंजळगडचा ट्रेक सुरू होतो. तर चला मग वर पार्किंगला जाऊयात, तर तिथून ट्रेकला सुरुवात करूयात. चल, वर आल्याच्या नंतर आपल्याला केळंजाई देवीचं मंदिर लागतं आणि आपण त्याच्याच बॅक साईडला, मंदिराच्या बॅक साईडला बाईक आपली पार्क केली आहे. आणि जे गाव आहे त्या गावाच्या गावामधून ट्रेक सुरू होतो. आपण बघूयात आता पुढं. चला मग करूया ट्रेकला सुरू. एक्झॅक्ट किती किती वेळ लागतो वर जायला ते पण काउंट करूयात. तर चला मग. ट्रेकच्या दृष्टीने हा किल्ला इझी टू मीडियम श्रेणीमध्ये मोडतो. असं म्हणलं जातं की बेस विलेजपासून वरपर्यंत जाऊन परत येणं साधारणपणे अर्ध्या दिवसापर्यंत होऊ शकतो. तर या ठिकाणावरून आपला मुख्य ट्रेक सुरू होतो. आणि इकडे जर बघितलं एक शाळा आहे, त्याच्याच पाठीमागून रस्ता येतो आणि मग इथून वर आपल्याला आता जायचंय. तर चला मग.
दमल्यासारखं वाटतंय म्हणून बसलोय थोडं, पहिला स्टॉप घेतलाय. आणि बरीच दमछाक होती, कारण जी चढाई सुरुवातीपासून आहे ती एकदम वर आहे स्टेट, त्यामुळं मग चांगलीच दमछाक होती. आणि दुसरं कारण म्हणजे आज बरेच दिवस झालं कुठल्या किल्ल्याचा ट्रेक नाही आहे, बरेच दिवसाचा गॅप पडला, त्यामुळं पण मे बी असू शकतं की दम जास्त लागतोय. तर चला मग पाठीमागं दिसतंय तुम्हाला केंजळगड हा किल्ला फक्त स्वातंत्र्यकालीन किल्ला नाही, तर त्याची मुळे ही मध्ययुगीन काळापासून आहेत. तर आपण बऱ्यापैकी वर आलोय, थोडा आपल्याला पसरट भाग लागलाय आणि पाठीमागे बघू शकता केंजळगड, तेवढं राहिलंय अजून आपल्याला एकदम टॉपवर जायचंय. आणि जर ह्या साईडला बघितलं तर आपल्याला धोम डॅम दिसतोय आणि त्याच्याच त्या साईडला कमळगड दिसतोय. तुम्हाला दिसत असेल तो जो दिसतोय तो कमळगड आहे. चला मग जाऊयात त्या साईडला. आणि वर गेल्याच्या नंतर आपल्याला रायरेश्वर किल्ला अगदी जवळच आहे आणि रोहिडा किल्ला सुद्धा दिसेल जर वातावरण क्लिअर असेल तर. तर चला मग पाठीमागं जो दगड दिसतोय त्याला बघून असं वाटतंय की जणू हत्तीच थांबलाय. जसं राजगडावर संजीवनी माचीकडे जाताना हत्तीच्या आकाराचा दगड आहे, त्याच आकाराचा मोठ्या साईजमध्ये हा दगड पण आपल्याला बघायला मिळतो केंजळ केंजळगडवर. तर चला मग पुढे जाऊया. तर या ठिकाणी आपल्याला एक छोटं टाकं बघायला मिळालंय. एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात सुद्धा इतक्या उंचीवर आपल्याला या टाक्यामध्ये पाणी बघायला मिळतं, तर बघू शकता तुम्ही. तर चला मग पुढे जाऊया. या साईडला काहीतरी गुफा दिसते, तर मला वाटतं रस्ता तर दिसत नाहीये त्या साईडला, पण बघूया त्या साईडला जाऊन काय आहे नेमकं. चला मग वर जाताना थोडं लेफ्ट साईडला आलोय, कारण तिथून आता जो बघितला व्हिडिओ आपण तिथून काहीतरी पुढं ह्या ठिकाणी गुफा असल्यासारखं दिसत होतं, तर त्यामुळं आपण इकडं आलोय. पण येताना रस्ता खूप अवघड आहे, तर बघूया पुढे जाऊन काय आहे, मी सांगतो तुम्हाला.
पाठीमागे दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी खूप मोठं जे मधमाशांचं मधमाशांची पोळी आहे आणि जे मोठ्या मधमाशा असतात त्यांचीच ती पोळी आहे. म्हणून मग आता आम्ही तिथे पुढे जाणं अवॉइड करतोय, कारण माशा पण बऱ्यापैकी इकडे तिकडे उडतायत. तिथं जर चावल्या तर अवघड होईल, त्यामुळे मग आता वर जाऊया आपण, इकडं न जाता. चला, थोडं वर आल्याच्या नंतर आपल्याला पायरीचा मार्ग सुरू होतो आणि इथेच आपल्याला बघायला मिळतं एक दरवाजाच्या आकाराचं बांधकाम. या साईडला पडझड झाली बऱ्यापैकी, पण इकडं इकडच्या साईडने जर बघितलं पुढे जे दर कुठल्याही किल्ल्यावर दरवाजाच्या आतमध्ये जे सैनिकांच्या आरामासाठी असतं, थांबण्यासाठी बसण्यासाठी असतं, ते ठिकाण आपल्याला दिसत आहे इथं. त्यामुळं मग हा त्या काळचा दरवाजा असू शकतो. तर चला मग पुढे जाऊया. अजून दरवाजापासून अगदी थोडं वर आल्याच्या नंतर आपल्याला पांडवकालीन गुहा लागलेली आहे. तर गुहा जर बघितली तर खूप आतमध्ये आहे, खूप खोलवर आहे आणि त्याच्याच बाजूला एक अजून एक गुहा दिसती जी छोट्या आकाराची. मग ती त्या काळची एक गुप्त मार्ग असू शकतो, चोर दरवाजा असू शकतो. आणि आम्ही थोडं आतमध्ये गेलो होतो, बट खूप वाटव वटवागुळ जे म्हणतात त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात आतमध्ये बसलेले आहेत. तर थोडा जरी आवाज आतमध्ये जाऊन केला तर ते उडून बाहेर येत आहेत. त्यामुळं मग तुम्ही जात असाल तर थोड्याच अंतरावर जा आणि सांभाळून जा. तर चला मग आपण राहिलेला अजून प्रवास आपला पुढं कंटिन्यू करूया. तर चला, अजून गुहेच्या थोडं पुढं आल्याच्या नंतर आपल्याला कातळ कोरीव पायऱ्या लागलेल्या आहेत, ज्या की पूर्ण दगडामध्ये कोरलेल्या कोरलेल्या आहेत. वरपर्यंत बघू शकता पूर्ण कोरलेल्या पायऱ्या दिसत आहेत. तर चला मग इथून वर जाऊयात. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये इथला व्ह्यू खूप सुंदर असतो.
पण तेवढाच भीतीदायक सुद्धा, कारण येताना पाय वगैरे घसरण्याची भीती असते. तर मग चला वरतून आपण थोडं फोटोशूट वगैरे करूयात आणि मग पुढं कंटिन्यू करूयात. ह्या पायऱ्यांना कातळ कोरीव पायऱ्या का म्हणतात, तर इथं बघितल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं वरपर्यंत ह्या दगडाचा आणि या दगडाचा कुठल्याही प्रकारचा जॉईंट नाहीये. हा दगड आणि हा दगड एकच आहे. इथून कोरून पायऱ्या हे बनवलेल्या आहेत. आणि वर बघितलं आपल्याला तर किती मोठा दगड दिसतोय वरपर्यंत. आणि काय कमाल असेल ह्या आर्किटेक्चरची, त्या काळचं कोण आर्किटेक्चर असेल, कोण इंजिनियर असेल त्यांची, तर आपण विचारसुद्धा करू शकत नाही. अशा प्रकारचं कामगिरी आहे त्यांची. तर मग चला जाऊयात वर. आणि जिथून आपला ट्रेक सुरू होता, जिथून आपला ट्रेक सुरू झाला होता ते मंदिर दिसते तिथं, तिथंच आपली गाडी पार्क केली आणि पाठीमागच्या गावातून आपला ट्रेक सुरू झालाय. तर थोडं राहिलंय अजून वरपर्यंत दिसत असेल तुम्हाला, तिथं गेल्याच्या नंतर आपण टॉपवर पोहोचू. तर चला मग. ओ शेट, घ्या की व्हिडिओ माझा रील बनवायची एक इथून पायऱ्यावर जाताना. कोरीव पायऱ्या चढून वर आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक पायऱ्याचाच मार्ग बघायला मिळतो. पण मे बी इथे त्या काळचा दरवाजा असेल, कारण अनेक किल्ल्यावर आपण बघतो दरवाजाच्या खालून काही अशा प्रकारे पाणी वगैरे जाण्यासाठी, वरच्या साईडचं पाणी जाण्यासाठी एक छोटीशी सांद असते. मग त्यामुळंच मग हा दरवाजा असू शकतो. ह्या साईडला थोडं दिसते दगड वगैरे, पण पूर्णतः पडझड झाली त्यामुळे ओळखू येत नाही, पण असू शकतो दरवाजा.
बेस विलेजपासून किल्ल्यावर येण्यासाठी एका तासाचा वेळ लागतो, पण आम्ही व्हिडिओ काढत असल्यामुळे आम्हाला थोडा जास्त वेळ लागला.
आल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच बजरंगबलीचं मंदिर लागलंय आणि त्याच्याच पाठीमागे सुद्धा मंदिर आहे. तर चला मग दर्शन घेऊया. आणि जर वर आल्याच्या नंतर डाव्या साईडला बघितलं तर तिथं आपल्याला ध्वज बघायला मिळतो. तर चला मग हनुमानरायांचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मग पुढचा किल्ला कंटिन्यू करूयात.
केंजळगड हा किल्ला राजा भोज यांनी बाराव्या शतकात बांधलेला आहे. नंतर सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात गेला. हा विजय म्हणजे फक्त किल्ला मिळवणे नव्हे, तर वाई आणि भोर या परिसरातील किल्लेबाजी सिस्टममधल्या महत्त्वाच्या किल्ल्याचा अंतर्भाव होता. पुढे चोवीस एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला.
पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक विहीर बघायला मिळाली. पाणी गढूळ असल्यामुळं खाली खोली किती आहे ते दिसत नाही एक्झॅक्ट, पण वरतून बघितल्यानंतर खूप खोल वाटते आणि जास्त पसरट आकाराचं नाही, त्यामुळं खाली खोली असणार आहे नक्की. तर तर किल्ल्यावर आपल्याला काही काही ठिकाणी शाबूत अशा अवस्थेत तटबंदी बघायला मिळते, पण अगदी कमी प्रमाणात आहे. आणि या साईडला जर बघितलं तर तटबंदी आहे, पण ती पडली पडझड झाली आहे पूर्ण त्याची. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, इथून जर बघितलं पुढं आपण तर या ठिकाणी तुम्हाला एक मऊ दिसत असेल. तर काही काही वेळा तुम्ही व्हिडिओज बघितले असतील तर लोकांच्या अंगावर येतं, माशा लोकांच्या अंगावर येतात, चावतात खूप. आणि ह्या अशा ठिकाणचे जे महुळ असतात ते जे मोठ्या जातीचे काय म्हणता येईल त्याला, जे आज्ञा महुळ म्हणतात ते असतात. म्हणून मग जर तुम्ही किल्ल्यावर येत असाल तर काळजी घ्या आणि येताना परफ्यूम मारून येणं अवॉइड करा, कारण त्या परफ्यूमच्या सेंटनी माशा आपल्या आपल्याकडं येऊ शकतात. तर चला मग पुढं राहिलंय अजून बरंच काही. तर आपल्याला पुढं चुन्याचा घणा दिसतोय, तर आता आपण तिकडे जाऊयात. चला.
पुढे सतराशे एक मध्ये केंजळगड हा मराठ्यांच्या ताब्यातून गेला, पण सतराशे दोन मध्ये परत मराठ्यांच्या ताब्यात आला. शेवटी सव्वीस मार्च अठराशे अठरा रोजी ब्रिटिशांनी या किल्ल्याचा ताबा घेतला.
या ठिकाणी आपल्याला पाण्याचं टाकं लागलंय, जे की पिण्याच्या पाण्याचं टाकं आहे. आणि बघू शकता पाठीमागे इथे झरा आहे पाठीमागं, म्हणून पाणी सतत कमी प्रमाणात वाहत राहतं, त्याच्यामुळं पाणी अगदी नितळ आहे, म्हणजे कुठल्याच प्रकारचा कचरा वगैरे नाही आहे. जर तुम्ही आलात तर स्वच्छता राखा आणि जर सोबत जास्त बॉटल्स आणला नाहीत किंवा पाणी जास्त आणलं नाहीत तर या ठिकाणी येऊन तुम्ही तहान लागली असेल तर बॉटल भरून घेऊ शकता आणि पाणी पिऊ शकता. तर येताना इथं येताना काळजी घ्या, काही कचरा तुमच्याकडून आतमध्ये पडणार नाही. तर अजून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला एक चुन्याचा घाणा लागलाय, जो की अगदी शाबूत अवस्थेत आहे, बघू शकता. तर ह्याचा वापर चुना बारीक करण्यासाठी होत होता, जो की तटबंदी वगैरे बांधण्यामध्ये जो दगडांचा जॉईंट करत होते, जे दगडांचं जॉईंट करत होते तर त्यात वापरला जायचा चुना, तर तोच चुना इथे बारीक करायचा, त्यासाठी हे वापरलं जायचं.
तर समोर जो दिसतोय तो रायरेश्वर किल्ला, त्या ठिकाणी पार्किंग आहे आणि तिथूनच वर चढून आपण लास्ट टाइम गेलो होतो. तुम्ही जर बघितला नसेल ब्लॉग तर ब्लॉग बघून घ्या. आणि या साईडला एक बुरुज आहे, तर आता तिथे जायचं आहे आणि मग तिकडून आपल्याला वापस फिरावं लागेल पुढच्या त्या साईडला. तर चला मग मित्रांनो, किल्ल्यावर आपल्याला ठिकठिकाणी काही अशा प्रकारे झाड लागवड केलेली दिसतीये. बऱ्याच जागी दिसत आतापर्यंत आलोय, बऱ्याच जागी होतं झाड लागवड केलेली. तर अतिशय सुंदर गोष्ट आहे ही. या साईडला सुद्धा आपल्याला एक ध्वज बघायला मिळतो. तर आलोय इकडच्या शेवटच्या बुरुजावर आणि या ठिकाणावरून आपल्याला रायरेश्वर किल्ला अगदी स्पष्टपणे दिसतो. रायरेश्वर पठार पाठीमागे बघू शकता, ते जे दिसतंय हे जे दिसतंय या ठिकाणाहून पार्किंग आहे इथे आणि तिथून इथे ट्रेक करायचा आहे. तिथून पुढं आपल्याकडे स्ट्रेट मंदिराकडे रस्ता नेतो. तर तुम्ही जर एका दिवसामध्ये रायरेश्वर आणि केंजळगड करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही दोन्ही किल्ले ट्रेक पूर्ण करू शकता.
केंजळगडाच्या इतिहासाबद्दल बघायचं झालं तर त्याचा इतिहास हा मध्ययुगीन आहे, त्यामुळे तो त्या काळचा स्थापत्यशास्त्राचा आणि सैन्य वास्तविकतेचा साक्षीदार आहे.
तर जे धान्याचं कोठार आहे ते आतल्या बाजूस कसं आहे आपल्याला बघायला मिळेल. खालचं बांधकाम दगडांचं दिसतंय आणि वरचं विटकरीचं, याचा अर्थ वरचं बांधकाम नंतर झालं असेल कदाचित. आणि जे बांध वरचं बांधकाम झाले ते कशा आकाराचं झालंय, असं स्लोपमध्ये झालंय, जेणेकरून वरचं जे पत्रा वगैरे जे काही टाकण्यात येईल लाकडी ते बसावं व्यवस्थित, म्हणून मग अशा प्रकारे बांधण्यात आलंय. तर आलोय किल्ल्याच्या अगदी शेवटच्या टोकाला. इथं आपला किल्ला फिरून झालाय, म्हणजे अगदी संपलाय किल्ला. किल्ला असा जास्त पसरट नाहीये वरचा भाग, पण अतिशय सुंदर आहे. आणि जर होत असेल, शक्य असेल तर तुम्ही सकाळी थोडं लवकर येत जा, कारण जेणेकरून ऊन तापण्याच्या आधी तुमचा किल्ला फिरून होईल. आणि पाठीमागे दिसतेत आपल्याला काही मंडळी आता वर येत आहेत. सॅटर्डे असल्यामुळं थोडेफार दिसत आहेत ट्रेकर्स, बट हा किल्ला थोडा जास्त नामांकित नाही, जास्त फेमस नाही आहे. त्याच्याच बाजूला रायरेश्वर आहे, तो बऱ्याच जणाला माहिती आहे, पण या किल्ल्याबद्दल जास्त कोणाला माहिती नाही आहे. तर त्यामुळं मग सॅटर्डे हॉलिडे असून सुद्धा आज जास्त कोणी येत नाही आहे किल्ल्यावर आणि वीकडेजमध्ये तर कुणी बघायलाच मिळत नाही. तर इथे आपला व्हिडिओ संपतो. तर कमेंटमध्ये कळवा व्हिडिओ कसा वाटला.
जेणेकरून मला त्याच्यात इम्प्रूव्ह इम्प्रूव्ह करता येईल. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी, माहिती इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग बघण्यासाठी, किल्ल्याची माहिती बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. बाय.